नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात आलेली आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची सुवर्ण संधी आहे. त्यात जाहिरात आहे मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाची. यामध्ये Clerk या पदासाठी जाहिरात आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून विद्यार्थ्यांच्या मनामधला एक प्रश्न तो म्हणजे नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे हा फॉर्म भरण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये याच अनुषंगाने आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ संपल्यानंतर शैक्षणिक पात्रतेबाबत तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही, कारण त्यांनी माहिती पूर्ण इंग्लिशमध्ये दिलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला ती व्यवस्थित मराठीमध्ये करून सांगतो. या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण पाहू शकतो नागपूर बेंच Clerk या पदासाठी जाहिरात आहे. फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती अर्थात 13 मे पासून ते 27 मे पर्यंत आहे. bombayhighcourt.nic.in या वेबसाईटला तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. आता या ठिकाणी एज्युकेशनल क्वालिफिकेशन नीट समजून घ्या. तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. सगळ्यात आधी possess university degree from any recognized university, preference being given to the holders of degree in law. याचा अर्थ असा होतो विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही शाखेतील पदवीधर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे असा कुठलाही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. पण जर तुमचं लॉमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल, लॉची डिग्री तुमच्याकडे असेल तर मग नक्की तुम्हाला प्रेफरन्स किंवा प्राधान्य दिलं जाईल. दुसरी गोष्ट, have a passed government commercial certificate examination, म्हणजेच टायपिंगच्या अनुषंगानं एक सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे, ज्याला आपण मराठीमध्ये व्यावसायिक वाणिज्य प्रमाणपत्र असं म्हणतो. बघा, have a passed government commercial certificate examination or examination conducted by government board, म्हणजेच तीन चार सर्टिफिकेट ऑर सांगितलेलं आहे, कुठलं तरी एक पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट एक्झामिनेशन, ते नसेल तर मग examination conducted by government board, ते नसेल तर मग government certificate in computer typing basic course, त्याला आपण GCC TBC असं म्हणतो, ठीक आहे. किंवा मग तेही नसेल तर ITI for English typing with speed of 40 word per minute or above. ITI मधनं तुमचं इंग्लिश टायपिंग 40 किंवा 40 पेक्षा जास्तच असलं पाहिजे, ठीक आहे. पुढे बघा, तिसरी गोष्ट आहे possess a computer certificate about proficiency in operation of word processor in Windows or Windows and Linux in addition to MS Office, MS Word, WordStar 7 and Open Office org dot obtained from any of the following institute. ठीक आहे. आता त्यांनी या ठिकाणी कम्प्युटरचा बेसिक कोर्स बद्दल एखादं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये पुढे त्यांनी असे म्हटलेलं आहे की याच्यामध्ये तुमच्याकडे MSCIT असेल तरी सुद्धा चालणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. विद्यार्थी मित्रांनो, या शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्ही जर बसत असाल तर नक्की फॉर्म भरा, कारण खूप कमी दिवसामध्ये एकाच परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला डायरेक्ट कोर्टामध्ये सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. या परीक्षेमध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, अधिकृत असं गायडन्स मिळावं म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिली आपली बॅच आहे जी मुंबई हायकोर्टासाठी अर्थात नागपूर खंडपीठाच्या Clerk या पदासाठी आपण लॉन्च केलेली आहे. यामध्ये जो काही सिलेबस दिलेला आहे, ऑलरेडी आपण सिलेबस डिस्कस केलेला आहे कालच्या व्हिडिओमध्ये, तोही व्हिडिओ एकदा बघून घ्या. जो सरळ सेवेचा सिलेबस असतो तो सिलेबस आहे. जो सिलेबस आहे तो सिलेबस अगदी व्यवस्थितरित्या या बॅचमध्ये पूर्ण केलेलं आहे. इग्नाइट अकॅडमीचे जे तज्ज्ञ शिक्षक तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळतात तेच सर्व शिक्षक आहेत ज्यांनी ह्या बॅचला शिकवलेलं आहे. तेव्हा निश्चित या बॅचचा तुम्हाला चांगला फायदा होईल. बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट आहे, PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत, Recorded Lecture कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच पद्धतीने या परीक्षेच्या नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.